नमस्कार मित्रांनो, ओबीसी समाज झाला आक्रमक. घटना काय आहेत हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. संघ सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करून राज्य सरकारने ओबीसी आरक्षणाला उगाच धक्का लावू नये अशी मागणी करत लक्ष्मण हाके यांनी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री गावात उपोषण सुरू केले आहे. आज त्यांचा उपोषणाचा सातवा दिवस आहे. हाके यांच्या उपोषणाला ओबीसी बांधवांनी मोठा पाठिंबा दिला असून ठिकठिकाणी आंदोलन सुरू केले आहे. आत्ताच हाती आलेले माहितीनुसार ओबीसी बांधवांनी धुळे सोलापूर महामार्ग रोखलाय. जालना जिल्ह्यातील जामखेड फाटा येथे रस्ता रोक आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. ओबीसी आंदोलनाचा या आक्रमक पवित्रामुळे महामार्गावर वाहनांची लांबच लांब रांग लागली आहे. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आंदोलकांना महामार्गावरून बाजूला केला आहे. सध्या परिस्थिती ताणापूर्व शांतता आहे. कुणीही कायदा हातात घेऊ नये, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला बीड जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनी देखील मोठा प्रतिसाद दिला आहे. केज तालुक्यातील लक्ष्मण हाके यांच्या उपोषणास्थळी तब्बल दोनशे गाड्यांचा ताफा रवाना झाला आहे. मागील सात दिवसापासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं बेमुद्दत उपोषण सुरू आहे. आज उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनी जालन्याकडे कूच केली आहे. राज्य सरकारने कोणत्याही समाजाला आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचबरोबर लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची गंभीर दखल घ्यावी अशी आग्रही भूमिका ओबीसी समाज बांधवांनी घेतली आहे. दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड हे आज हाके यांची भेट घेणार आहेत. प्रकाश आंबेडकर देखील यांच्या भेटीला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.